शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील हा एक शेतकरी आहे योगेश गायकवाड आणि हा बाजराचं पीक आहे. तर ही पावसाळी बाजरी पीक असते आमच्याकडे आणि हा बागायतदार आहे. तर पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे शेतकऱ्याने आपले पीक आणले. आता पिकाला पाणी देण्याचं काम चालू आहे. आणि तर नमस्कार, किती दिवसात हे पीक काढायला येईल? तर बागायतदारालाच विचारूयात आपण, किती दिवसात हे पीक काढायला येईल? किती?
महिने तीन.
एक महिन्यात येईल. तर छान. तर अशा प्रकारे बाजरी, ज्वारी आणि गहू असे आपल्याकडे प्रामुख्याने असणारे तीन पिकं आपल्या भागात आहेत अजून, पण त्याचं प्रमाण खूप कमी झालं आहे. ऊसाचे प्रमाण वाढले, कांदा आणि इतर व्यापारी पिकांचे प्रमाण वाढल्यामुळे आपल्याकडे कडधान्य आणि बाकी सगळे पिके, ज्वारीचे पीक हे लुप्त झालेलं आहे. तरी पण पावसाळी बाजरीचे पीक बऱ्या प्रमाणात आपल्याकडे असते. तर मित्रांनो, तर मी सकाळी सकाळी बागायतदाराच्या या बाजरी पिकाची पाहणी करायला आलो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. हा एक अल्पसा प्रयत्न आहे. चला तर ठीक आहे.